भारतीय जनता पक्ष कोण? फडणवीस हा? चोरांचे सरदार.
भारतीय जनता पार्टी काय करते की मित्रपक्षाचा, छोट्या पक्षाचा वापर करते आणि फेकून देते. हे त्यांचं देशभरचं फार जुनं त्यांचं नातं आहे.
आणि आम्ही भीक मागून मागत नाही. आमच्या हक्कानं, आमच्या कर्तृत्वानं, आम्ही स्वाभिमानं आज रात्रीनिमित्त आम्ही सरकारला सांगतो, जर NDAला वाटत असेल की आम्ही आमच्या एकट्यावर जातो, it is impossible आहे. लोक फार हुशार झालेत. त्यांनी मित्रपक्षांचा आज जिथं जिथं जो मित्रपक्ष त्यांच्यावर गेला, त्यांची त्यांची वाटच लावली त्यांनी.
पटले पाहिजे, कान पकडले पाहिजे. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जी लोक आले त्यांचा केसांना गळा कापून नाही नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, असं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे.
मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो. अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधी कधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला, त्यांनी हे लक्षात घेतलं.
त्यांचे 105 आमदार आहेत, निश्चित आहेत. त्यांच्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झालेत हे निश्चित आहे. परंतु हेही तेवढं सत्य आहे, जर एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला नसता तर 105 जरी जरी असते तरी त्यांना विरोधात जे बसावं लागलं होतं ते तसंच बसावं लागलं असतं. शिंदेमुळे सुद्धा ते सत्तेत आलेले. हे दोन्ही बाजूंनी जर पाहिलं, शिंदे साहेबांमुळे ते सत्तेत आहे, त्यांच्यामुळे शिंदे साहेब सत्तेत आहे. म्हणून कोण कुणाच्या क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करू नये.
नमस्ते, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न कधी आला की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री आणि तिकीट वाटपाचे प्रमुख अमित भाई शाह मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये येऊन त्यांनी भाजपबरोबर जे सहयोगी सदस्य आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, यांना त्यांच्या मागणीप्रमाणे सीट्स अलोकेशन करायला पूर्णपणे नकार दिला. उलट त्यांनी सांगितलं, आता तुम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर सहकार्य करा, भविष्यकाळात तुमच्या इच्छेप्रमाणे सगळं सगळं होईल. म्हणजे आज हे दोघेही आपल्या टर्म्स आणि कंडिशन्स भाजपवरती लादू शकत नाहीत, आपण असहाय्य आहोत याची जाणीव ह्या दोघांनाही प्रामुख्यानं झाली. पण त्यांना कसं झालं की प्रामुख्यानं शिंदेना आत्ता 13 खासदार त्यांच्याबरोबर आलेत, पण या 13च्या 13 जणांना ते पुन्हा तिकीट देऊ शकतील अशी स्थिती नाही आहे. या निमित्तानं एक प्रश्न विचारला जातो, भारतीय जनता पार्टी मित्रपक्षांना जवळ करते आणि त्यांचा गेम करते.
हे म्हणजे हे कधी घडलं? 1984ला भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेबरोबर सगळ्यात पहिला युती केली, जवळजवळ 40 वर्षे आज. आणि ज्या वेळेला भाजप हा महाराष्ट्रात जवळपास नव्हता, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे सारखे मोठे दिग्गज नेते होते, त्यांनी शिवसेनेबरोबर युती करण्याला प्राधान्य दिलं. आणि हे छोटे छोटे पक्ष, छोटे माणसं, माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी यांची युती अशा पद्धतीनं करून हे मोठी युती घडवून भाजप शिवसेनेची 1995ला सत्ता आणली. या सगळ्या प्रकारात भाजप शिवसेनेमध्ये भारतीय जनता पार्टीनं स्वतःचं अस्तित्व वेगळं दाखवून सातत्यानं, जरी शिवसेना मोठा भाऊ असला तरी शिवसेनेचं खच्चीकरण कशा पद्धतीने होईल याचा जाणीवपूर्वक सातत्यानं प्रयत्न केला, हे निश्चित. आणि नेहमी शिवसेनेच म्हणजे मोठा पक्ष म्हणायचे आणि हळूहळू भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष झाला आणि शिवसेना लहान पक्ष झाला. या दोघांच्या या वाटचालीमध्ये शिवसेनेचं खच्चीकरण झालं. 2019ला लोकसभेसाठी दोघांची युती झाली. 23 भाजपचे आले, 18 शिवसेनेचे आले लोकसभा. आणि त्यानंतर तर इतका हे केला की अडीच वर्षे दोघांनी मुख्यमंत्री पदाचा हे वाटून घ्यायचा ठरलेला असताना सुद्धा भाजपचे प्रमुख म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. भारतीय जनता पार्टीच 5 वर्षे जवळपास किंवा पहिल्या वेळेला भारतीय जनता पार्टीच हे मुख्यमंत्री होते, त्यांना कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री व्हायचं होतं. आणि या ह्याच्यावरती युती तुटली. युती तुटली, मला कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री व्हायचं आहे ही त्यांच्या डोक्यातली जी इच्छा. आणि यातून त्यांनी नंतर काय केलं की शिवसेना जो त्यांच्याबरोबरचा जवळपास 35-40 वर्षाचा सहकारी पक्ष, त्याचा त्यांनी तो पूर्ण फोडला. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली 46 आमदार फोडले, 13 खासदार फोडले आणि या सगळ्यांना स्वतंत्र पक्ष म्हणून शिवसेना म्हणून ओळख दिली भारतीय जनता पार्टी. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीने फोडली की शरद पवारांच्या बरोबरची राष्ट्रवादी स्वतः ते असून सुद्धा त्यांना राष्ट्रवादी ही स्वतंत्र करून दाखवली आणि अजित पवारांची युती आपल्या बरोबर केली.
प्रश्न काय आहे आजचा, की भारतीय जनता पार्टी मित्र पक्षांचा गेम करते, खरं आहे. आता जसा गेम केला शिवसेनेचा, आज शिवसेना अर्थात ही वाटचाल टिकेल न टिकेल हे आजचा प्रश्न नाही किंवा आत्ताच्या चर्चेचा भाग नाही, पण त्यांनी बाकी शिवसेनेचा गेम केला हे निश्चित. त्याच पद्धतीनं दुसरा पक्ष आपण थोडक्यात विचारात घेतोय तो म्हणजे रासप महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाजवादी पक्ष, यांच्याबरोबर सुद्धा युती केली. रासप बरोबर असणारा प्रामुख्यानं धनगर बांधव हा संपूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेला होता आणि तो संख्येनं मोठा होता. रासपचा फायदा भारतीय जनता पार्टीनं पुरेपूर घेतला आणि त्यातले प्रमुख कार्यकर्ते आपल्या बरोबर घेतले आणि आज महादेव जानकर जे रासपचे प्रमुख आहेत त्यांना एनडीएतून काढून टाकलं, संबंधच ठेवला नाही, पूर्णपणे गेम केला असं म्हणायला हरकत नाही. दुसरे असे घटक होते ते म्हणजे आरपीआयचे आठवले, रामदास आठवले. आठवलेना केंद्रात 2 वेळा त्यांनी राज्यमंत्रीपद दिलं आणि आता आज घडीला 2024च्या लोकसभा येऊ घातले त्याच्यामध्ये मला किमान एक जागा तरी द्या इतक्या असहाय्यपणे रामदास आठवले साहेब मागतायत, पण तिकडे ढुंकून भारतीय जनता पार्टी बघत नाही. या म्हणजे अशी त्यांची भूमिका आहे, यायचं तर या, नसेल तर बाजूला जा, काय करायचं ते करा. म्हणजे जवळपास राष्ट्रीय म्हणजे हा जो RPI आहे आठवले साहेबांचा, त्यांना एकही जागा दिली नाही 2024च्या लोकसभेमध्ये आणि माझ्या मताप्रमाणे त्यांना संपवण्याचा त्यांचा घाट यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही. शिवसंग्राम विनायक मेटे अर्थात 2014 पर्यंत ते आमदार होते विधान परिषदेवरती. मराठ्यांचं आरक्षण करून मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी काढलेला हा पक्ष होता. यांना 2014ला आपल्या बरोबर घेतलं आणि त्यांना बरीच आश्वासनं दिली. मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा आपल्या हातात घेतला. मराठ्यांना खुश करण्यासाठी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रचंड मोठं जागतिक स्तरावरचं असं स्मारक उभा करतो म्हणाले, 3-4 हजार कोटीचं. त्या स्मारक समितीचं विनायक मेटेंना अध्यक्ष करून ठेवलं. आज किती वर्ष झाली त्या स्मारक समितीचं आणि त्या स्मारकाचं काय झालंय बघा, शून्य प्रगती आहे, काही नाही. दुर्दैवानं ऑगस्ट 2022 मध्ये मेटे साहेबांचा मृत्यू झाला, त्यांचं निधन झालं आणि शिवसंग्राम ही संपली.
तसं त्यांच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केलं जायचं की ते प्रचंड नाराज होते भारतीय जनता पार्टीवरती. ते सातत्यानं बोलत राहायचे. त्यांचे जिल्हा परिषद सदस्य त्यांनी काढून घेतले, कार्यकर्ते काढून घेतले शिवसंग्रामचे. आणि शिवसंग्राम संपवण्याकडे वाटचाल चालू असतानाच दुर्दैवानं मेटे साहेब संपले आणि अधिकृतरित्या शिवसंग्रामांचा इतिश्री झाला. दुसरा पश्चिम महाराष्ट्रातला शेतकऱ्यांची संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटना, राजू शेट्टी प्रमुख, यांनाही आपल्या बरोबर घेतलं. गोपीनाथ मुंडे साहेब त्यावेळेला प्रमुख होते आणि त्यांना आपल्या बरोबर घेतलं. हे घेतल्यानंतर त्यांच्या नेहमीच्या रणनीतीप्रमाणे या पक्षातील मोठे मोठे कार्यकर्ते जे होते ते आपल्या गळ्याला लागतात का पाहिलं. त्यात सर्वात प्रथम त्यांनी सदाभाऊ खोतांच्याकडे अंगुली निर्देश करू त्यांनी त्यांना आपल्या पक्षात घेतलं, त्यांना आमदार केलं आणि डायरेक्ट मंत्री केलं. मंत्री करून ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा त्यांचा हे तोडून टाकला, शिल्लक ठेवलं नाही. आणि नंतर त्यांना काय केलं, रयत क्रांती संघटना म्हणून स्वतःची संघटना त्यांना स्थापन करायला लावलं. आता त्यांचं 2014 म्हणजे 16ला मिळालेलं मंत्रिपदही संपलं, आमदारपदही संपलं आणि आता ते चक्क घरी बसून आहेत. आता ते स्पष्ट म्हणतात आम्ही भाजपा बरोबर आहे असं आम्हीच म्हणायचं, पण ते आमच्या बरोबर आहेत म्हणजे सदाभाऊ आमच्या बरोबर आहेत असं काय ते कोण म्हणत नाही. अशी परिस्थिती करून ठेवली रयत क्रांती संघटनाची आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना फोडली, रयत क्रांती संघटना ही त्यातून वेगळी काढली, त्याचं जन्म पुनर्जन्म हे जन्म घातला त्या सदाभाऊ खोतांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली आणि तीही संपवली. अनेक असे छोटे छोटे पक्ष की ज्यांना भारतीय जनता पार्टी आपल्या सोयीसाठी आपल्या बरोबर घेते, आपल्या साथीला घेते, त्यांच्या <clears throat> गुडविलचा वापर करून घेते, त्यांच्या नावलौकिकाचा वापर करून घेते, इलेक्शन मारून नेते, त्यानंतर त्यांना थोडं बहुत काहीतरी <clears throat> मदत केल्याचा बहाणा करते, पण त्यातले चांगले कार्यकर्ते जे असतील ना हे त्यांच्यापासून ते वेगळे करतात. <clears throat> घेता आलं तर आपल्या बरोबर घेतात, पण ते जो जो पक्ष जो आपल्या बरोबर आला असेल, उदाहरणार्थ स्वाभिमानी म्हणून, तर त्यांच्यामध्ये विभागणी करून त्याची वाटचाल वेगळी, ह्याची वाटचाल वेगळी, तो त्या पक्षाचं 3-13 निश्चित करतात. असं एक उदाहरण आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीत भेटतं.
अशाच पद्धतीची आता हे जे आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्यांनी केलं ते आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. देवेंद्र फडणवीस साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी म्हणजे त्यांनी तुम्हाला माहिती आहे त्यांचे एक ऐतिहासिक, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, त्यांची गोकमपाटीच होती. आणि ह्या सगळ्यामध्ये भाजपला कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र आपल्याबरोबर पाहिजेत, कारण 2024च्या निवडणुका जिंकायच्या आहेत. असं असताना आज ते ह्या सगळ्यांना त्यांनी रासप म्हणजे संपवलेलाच आहे. आता त्याचं काय अस्तित्व फारसं नाही असं त्यांच्या दृष्टीनं आहे. पण त्यांनी सगळ्यात मोठा जो आपला मोठा भाऊ होता तो म्हणजे शिवसेना, तो समस्त फोडून टाकला आणि त्यातला जो मोठा गट होता 46 आमदारासह एकनाथ शिंदेना आज मुख्यमंत्री केला. पण भविष्य काळात त्यांचं काय अस्तित्व असणार आहे हे आतापर्यंतच्या त्यांच्या वाटचालीवरून जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांनी लवकर ओळखायला काय हरकत नाही. खासदारकीला आता त्यांच्या सगळ्या सीट्सना म्हणजे जे 13 खासदार त्यांच्या बरोबर आले त्या सगळ्यांना पुन्हा तिकीट सुद्धा मिळेल, जागा मिळेल, जागा वाटपात असं अजिबात दिसून येत नाही. ते म्हणतात निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या माणसालाच द्यायचं, कारण 2024 मध्ये आम्हाला केंद्रात पुन्हा 370 पेक्षा जास्त जागा आणायच्या आहेत. अबकी बार 400 पार म्हणतात. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचे भविष्य काळातली काय परिस्थिती असणार आहे, आज ते शिवसेना म्हणून त्यांच्या बरोबर आहेत, पण ज्यांना आपल्या बरोबर त्यांनी इथं भाजपला सहयोगी केलंय त्या सगळ्यांना साधं तिकीट सुद्धा देऊ शकतील का नाही अशी स्थिती आहे. बरं, दुसरा भाग असा आहे, एकनाथ शिंदे साहेब ठोसपणे म्हणू शकत नाहीत, मी सांगतो या पद्धतीनं ह्या सगळ्या आमच्या जागा आहेत ना, 13 विद्यमान खासदार आहेत, त्या जागेवर माझी ऍडजस्टमेंट करणार नाही, इथं या माझ्या माणसांनाच मी जागा देणार, या जागा तुम्ही आमच्यासाठी सोडा, बोलू शकत नाही. तशीच परिस्थिती आहे राष्ट्रवादीच्या अजितदादा पवारांची. त्यांना सुद्धा जेवढ्या सीट्स देतील निवडून येण्याची क्षमता असणाऱ्याच उमेदवारांना आम्ही तिकीट देणार, दादागिरीच करू शकत नाही तुम्हाला. कारण कसं आहे, हे दोघेही शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोघेही भाजपमय जे झालेले आहेत, भाजपचे सहयोगी जे झालेले आहेत, ही काय हे भाजपच्या गरजेखातीर तपास यंत्रणांचा म्हणजे कारवाई आणि या दोघांनाही भ्रष्टाचारात अडकवणं जाण्याची शक्यता होती, यातून सुटका मिळावी म्हणून ते भाजपमध्ये आलेले आहेत. त्यामुळं आमचं मत खरं म्हणून ते ठोसपणे सांगू शकत नाही.
मित्र, भाजप एखाद्या नेत्याला, कार्यकर्त्याला आपलंसं करून घेतं, पण त्याला ती त्याच्या संपवायची सुरुवात असते असं नेहमी म्हटलं जातं. हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. असं आपल्याला म्हणा, आपण काही 5 पक्ष बघितलेले आहेत. भविष्यकाळात आपल्याला आणखी याच बाबतीतल्या बऱ्याचशा गमती जमती बघायला मिळतील. आताच उद्याचं जे आज रात्री होणारं जागा वाटप जे आहे खासदारकीचं, ते सुद्धा फार गमतीशीर असणार आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.